Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि सायन्स. Sound हा इंटरेस्टिंग लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर तुमचा एक दिलेला आहे, ट्राय दिसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जलतरंग तयार करायचा आहे. आता जलतरंग तुम्ही बघितलं असेल, तुमची एखादी म्युझिकल कॉम्पिटिशन असेल, एखाद्या विद्यार्थ्यांनी ते जलतरंगावरती वेगवेगळे Sound प्रोड्यूस केले असेल, किंवा तुम्ही यूट्यूबला सर्च करा किंवा तुम्ही गुगलला सर्च करा, तुम्हाला जलतरंगाचं जे चित्र आहे ते बघायला मिळणार आहे. आता हे जलतरंग आपण घरच्या घरी सुद्धा तयार करू शकतो कशा पद्धतीने, आणि आपण आपल्या डेली लाईफमधल्या एक्झाम्पल ने सुद्धा हे जलतरंग काय आहे आणि त्याच्यातून वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीचा Sound का ऐकायला येतो. एकाचा Sound खूप छोटा असतो, एकाची फ्रिक्वेन्सी खूप जास्त असते, जास्त फ्रिक्वेन्सी असलेला Sound आपल्याला का ऐकायला मिळतो, चला समजूया आपल्या डेली लाईफमधला एक्झाम्पल. साधं एक्झाम्पल आहे, तुमच्या घरी तुम्ही काय करा, एक पाण्याने भरलेला तांब्या घ्या आणि एक रिकामा तांब्या घ्या आणि एक चमचा घ्या, त्या चमच्याने वाजून बघा बरं. चमच्याने वाजवल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की जो रिकाम्या तांब्या आहे त्या रिकाम्या तांब्याला तुम्ही चमच्याने मारल्यानंतर त्याची जी फ्रिक्वेन्सी आहे साऊंडची ती हाय असणार आहे, हाय फ्रिक्वेन्सीचा Sound. आणि तोच भरलेल्या तांब्यावरती जर तुम्ही चमच्याने मारणार तर तुमची ती फ्रिक्वेन्सी जी आहे ती साऊंडची फ्रिक्वेन्सी ही लो असणार आहे. किंवा आपण काय करूया, आपण ग्लास घेऊया, किती, सहा ग्लास घेऊया. सहा ग्लास घेतल्यानंतर पहिल्या ग्लासमध्ये अगदी थोडं पाणी घ्यायचं, दुसऱ्या ग्लासमध्ये त्याच्यापेक्षा थोडं जास्त घ्यायचं, तिसऱ्या ग्लासमध्ये त्याच्यापेक्षा थोडं जास्त, पाच चौथ्या याच्यामध्ये त्याच्यापेक्षा थोडं जास्त, पाचव्या याच्यामध्ये अजून थोडं जास्त आणि सहावा ग्लास पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे. पूर्ण पाण्याने भरून घेतल्यानंतर काय करायचं, एक चमचा घ्या आणि चमच्याने प्रत्येक याच्यावरती एकदा एकदा असं वाजवून बघा. हं, पहिल्या याच्यावरती वाजवला, आवाजाची फ्रिक्वेन्सी कशी आहे, सेकंड याच्यानंतर, थर्ड याच्यानंतर, फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ याच्यानंतर. मग तुमच्या काय लक्षात येईल, ज्यावेळेस तुम्ही पहिल्या ग्लासवरती ज्यावेळेस तो चमचा तुम्ही आदळणार तर त्यातले जे एअर कॉलम्स आहे त्या एअर कॉलम्सची जी हाईट आहे ती काय असणार आहे, जास्त असणार आहे, त्याच्यामुळे जास्त फ्रिक्वेन्सीचा आवाज तुम्हाला ऐकायला येणार आहे. त्या पद्धतीने त्याच्यामध्ये पाणी कमी आहे, मग एअर कॉलमची लांबी जास्त असल्यामुळे आपल्याला जास्त फ्रिक्वेन्सीचा Sound ऐकायला येईल. त्यानंतर दुसऱ्या ग्लासवर ज्यावेळेस तुम्ही आदळणार आहात चमचा तर एअर कॉलमची लांबी पहिल्यापेक्षा थोडी कमी झालेली असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते फ्रिक्वेन्सी, त्याची साऊंडची जी फ्रिक्वेन्सी आहे ती पहिल्याच्या तुलनेत थोडी कमी. तिसऱ्या याच्यामध्ये पाणी अजूनच वाढलेलं आहे, एअर कॉलमची लांबी कमी झालेली आहे, त्यामुळे तिसऱ्या याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी अजून थोडी कमी होईल, चौथ्या याच्यामध्ये अजून थोडी कमी, पाचव्या याच्यामध्ये अजून थोडी कमी आणि सहाव्या याच्यामध्ये पहिल्यापेक्षा लास्टपेक्षा तुमचा जो Sound ऐकायला येणार आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असणार आहे. पहिला जो पहिल्या ग्लासमधला जो आवाज आहे तो जास्त असणार आहे, लास्टचा जो भरलेला ग्लास आहे त्याच्यामधला जो Sound आहे त्याची फ्रिक्वेन्सी ही कमी असणार आहे. आणि हेच सगळं तुमच्या एक्सप्लेन केलेलं आहे या जलतरंगाच्या एक्सपेरिमेंटमध्ये. आता ह्या जलतरंगाचा एक्सपेरिमेंट काय आहे पुस्तकामध्ये तुम्ही ऑलरेडी बघा. हे सगळं कशावरती डिपेंड आहे, ही frequency depend on the height of the air column. If height of the air column is greater, you can hear the sound of the greater frequency. If height of the air column is low, you can hear the free, uh, sound of the lower frequency. हे प्रिन्सिपल साधं सोपं ह्या जलतरंगाचं तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे. सो आपल्याला काय दिलं आहे? Arrange them in a line and fill them water, gradually increasing water level, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी हे वाढवायचं आहे. Then strike strike with a spoon, uh, then you can uh, hear the sound with a different frequencies. तुम्हाला ऐकायला मिळेल, वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीचा Sound इथे ऐकायला मिळणार आहे. So the frequency is generated wave depending on the height of the air column inside the glass. तो ग्लास आहे, पहिला ग्लास आहे, त्या पहिल्या ग्लासमध्ये height of the air column काय आहे? जास्त आहे. पाणी पाणी कमी आहे आणि height of the air column जास्त आहे, म्हणून तिथे जास्त फ्रिक्वेन्सीचा Sound आपल्याला ऐकायला मिळाला आहे. त्यानंतर सेकंडमध्ये, since the water level in each glass is a different, the height of the air column is also different and it produces the sound of the different frequency. The frequency of the sound generated by each glass cup is also different. So student, एक ॲप पण आहे तुमच्या मोबाईलमध्ये, ते ॲप सर्च करा आणि त्या ॲपचं नाव काय आहे मला ते लिहा कॉमेंट बॉक्समध्ये. एक ॲप आहे की ज्याच्यामुळे आपण Sound वेगवेगळ्या साऊंडची फ्रिक्वेन्सी जी आहे ती आपण हे करू शकतो, कॅल्क्युलेट वगैरे करू शकतो. असं एक ॲप मोबाईलमध्ये तुम्ही जर प्ले स्टोअरला गेले तर प्ले स्टोअरमधून तुम्ही ते ॲप जे आहे ते डाउनलोड करू शकता. ते ॲप तुम्ही मला लिहा कॉमेंटमध्ये, ठीक आहे. म्हणजे ह्या सगळ्या जलतरंगाच्या ह्याच्यातून आपल्याला काय कळतं की पाण्याची पातळी जशी आहे, जशी वेगवेगळी आहे, तसं हवेच्या स्तंभांची वेगवेगळी उंची पण काय होते, कमी कमी जास्त होत जात आहे. त्याच्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीचा Sound कुठे ऐकायला मिळतोय, ह्या जलतरंगामध्ये ऐकायला मिळतो. सो जलतरंग कसं आहे हे तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पण तयार करू शकतात. वाट्या घेऊ शकतात, काचेच्या वाट्या, त्याच्यामध्ये कमी जास्त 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 अशा पद्धतीने पाणी ठेवून ते पण तुम्ही एक म्युझिकल इन्स्ट्रुमेंटप्रमाणे वापरू शकतात. पूर्वीच्या काळी एक म्युझिकल इन्स्ट्रुमेंट म्हणून त्याचा वापर केलेला गेला आहे. अजून अनेक ठिकाणी त्याचे पुरावे सुद्धा सापडले आहे, ठीक आहे. सो आपला पुढचा टॉपिक आहे Sound अँड म्युझिक. आता किती छान Sound आणि म्युझिक. म्युझिक तर सगळ्यांना ऐकायला आवडतं, गाणं मला पण खूप जास्त म्युझिक ऐकायला आवडतं. बघा, एक डबा घ्या, काचे याचा स्टीलचा डबा घ्या, त्यात स्टोन भरा आणि तो खडखड खडखड असा आवाज तुमच्या कानाजवळ न्या किंवा तुमच्या मित्राच्या किंवा तुमच्या मम्मीजवळ. मम्मी काय करते, एक धपाटा देऊन देते, काय खडखड चालली. याला काय म्हणणार तुम्ही? अननेसेसरी Sound. ऐकायला आपल्याला अगदी त्रासदायक वाटतो, त्याला काय म्हणतो आपण? गोंगाट म्हणत असतो. हां, Sound अँड म्युझिक, ठीक आहे. आणि म्युझिक समजा लता मंगेशकरचं एखादं सुंदर सांग सॉन्ग चालू आहे किंवा तबल्यावरती खूप छान एखादा तबलावादक तबला वाजवतोय किंवा फ्लुएट एखादी मस्त बासरीवरती वादन चालू आहे, श्रीकृष्णाचं गाणं चालू आहे, ते आपल्याला कानाला कसं ऐकायला सुमधुर वाटतं, त्याला आपण म्युझिक म्हणत असतो. Music is a melodious tune. So sound आणि म्युझिकमध्ये काय डिफरन्स आहे?
सा music and noise. Okay, sound sound and music नाही, म्युझिक आणि नॉईजमध्ये काय डिफरन्स आहे तो तुम्हाला सांगते. So music is a melodious tune and noise is a unnecessary sound. Unnecessary, कानाला नको वाटतो, कर्कश. तुमचे ट्रॅफिकचे हॉर्न्स आहेत, रस्त्यावरती जे व्हेकल्स आहेत, तुमच्या ऑटोज आहे, तुमच्या कार्स आहेत, त्यांचे जे मोठे मोठे हॉर्न्स आहेत ते आपल्याला अननेसेसरी वाटतात. किंवा गर वर्गामध्ये विद्यार्थ्यांचा गोंधळ चालू आहे तो अननेसेसरी गोंगाट वाटतो. So it is call as a noise noise and it is call as the melodious tune is call as the music. त्यानंतर तुमची जी म्युझिक आहे त्याची एक frequency, it having the particular perfect frequency ठरलेली असते ह्या फ्रिक्वेन्सीने आणि मग ते आपल्याला ऐकायला मिळत असतं. But noise do not having the perfect frequency, कुठे मध्येच आवाज वाढतोय, मध्येच आवाज कमी होतोय. So noise having not particular frequency or definite frequency. So अशा पद्धतीने तुम्ही Sound आणि म्युझिकमध्ये, म्युझिक आणि नॉईजमध्ये डिफरन्स हा करू शकतात. So sound waves of a different frequency produces different type of notes and different type of sound. आता साधं आपल्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, मी तुम्हाला सांगते. तुम्हाला सारेगम पधनिसा म्हणतात, पण आपण कसं म्हणत असतो? सा रे ग म प ध नि सा. काय झालं आहे? साचा जो फ्रिक्वेन्सी आहे, या साची फ्रिक्वेन्सी तुमच्या बुकमध्ये दिलेली आहे, या साची फ्रिक्वेन्सी कमी आहे, टू फिफ्टी सिक्स किती आहे? टू फिफ्टी सिक्स हर्ट्ज आहे. तुमचं रे रेची फ्रिक्वेन फ्रिक्वेन्सी आहे टू एटी हर्ट्ज. पुढे ग गची फ्रिक्वेन्सी आहे तीनशे बारा हर्ट्ज. पुढे म मची फ्रिक्वेन्सी आहे तीनशे शेहेचाळीस हर्ट्ज. पुढे तुमची प पची फ्रिक्वेन्सी आहे three hundred and eighty four hertz. नंतर प ध धची फ्रिक्वेन्सी आहे four hundred and twenty six hertz आणि तुमचं नी नीची फ्रिक्वेन्सी सगळ्यात जास्त आहे चारशे ऐंशी हर्ट्ज. आणि म्हणून सारे गम प ध नि सा म्हणताना आपला आवाज वाढत जातोय. बघा कसा, सा रे ग म प ध नि सा. ठीक आहे, म्हणजे काय झालं, जशी फ्रिक्वेन्सी चेंज होत गेली तसं आपल्या आवाजाची तीव्रता इथे काय झालेली आहे, क अगदी कमी फ्रिक्वेन्सीपासून जास्त फ्रिक्वेन्सीपर्यंत. कारण तुमची नी आहे ना शेवट, त्याची फ्रिक्वेन्सी चारशे ऐंशी आहे आणि तुमचा जो सा आहे त्याची फ्रिक्वेन्सी दोनशे छप्पन्न हर्ट्ज एवढी आहे. म्हणून आपल्याला ही आवाजामध्ये काय होतं, डिफरन्स, डिफरंट फ्रिक्वेन्सीचे Sound आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने ऐकायला मिळत असतो. किंवा आपण उलटं गेलो, सा नी ध प म ग रे सा, म्हणजे काय झालं, आपण high frequency low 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 आणि सहापर्यंत टू फिफ्टी सिक्स फ्रिक्वेन्सीपर्यंत आलो आहे. सो अशा पद्धतीने ह्या वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीमुळे म्युझिकमध्ये वेगवेगळे नोट्स तयार होत असतात, वेगवेगळं म्युझिक आपल्याला हे ऐकायला मिळत असतं. So in the field of music various musical instruments are use for the creation of different type of sound waves and notes like a sitar. Sitar सगळ्यांना माहिती आहे, गिटार आहे सगळ्यांकडे, वायोलिन, ह्या हे सगळे स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट आहे. आता ह्या स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंटमध्ये नक्की काय होत असतं, तुमचं जर वीणा बघितली आहे तुम्ही भजनामध्ये, कीर्तनामध्ये बघितलं असेल किंवा तुम्ही गिटार बघितलं असेल, त्याच्यामध्ये अशा तारा असतात.
आणि त्याच्या खुंटी लावलेली असते, त्याला त्या ज्या तार आहेत त्या एकदम टेन्शननी बांधलेल्या असतात. ज्या तारांवरती जास्त टेन्शन ती प्लग केल्यानंतर त्याच्यामध्ये जास्त फ्रिक्वेन्सीचं Sound प्रोड्यूस होणार आहे. ज्या तारांवरती थोडं कमी टेन्शन, थोडं लूज केलेले असतात, त्याच्या त्याच्यावरचं टेन्शन कमी, त्याचं लो फ्रिक्वेन्सीचं Sound, आणि ज्याच्यावरती अगदी कमी, अगदी लो फ्रिक्वेन्सीचं Sound तिथे आपल्याला ऐकायला येत असतो. म्हणजे स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट हे कशावरती डिपेंड असतात? It is depend on the tension on the string. त्या स्ट्रिंग्सवरती किती टेन्शन आहे त्याच्यावरून त्या स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंटमधून जो आवाज प्रोड्यूस होत असतो तो डिपेंड असतो. त्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंटचं चेंजिंग, आपण ते टेन्शन चेंज केलं की ती जी साऊंडची फ्रिक्वेन्सी आहे ती पण काय होत असते, चेंज होत असते. त्यानंतर तुम्हाला फ्लुएट माहिती आहे, सगळ्यांनी बासरी ऐकली असेल, श्रीकृष्णाची बासरी सगळ्यांना माहिती आहे. मग आता ह्या बासरीमध्ये ने नमकी आवाज कसा प्रोड्यूस प्रोड्यूस होत असतो, कसा एवढा सुंदर आवाज कसा येत असतो. मग डायरेक्ट आपण जर असं सरळ ते नळी फुंकून बघा, फू असं करा, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं Sound ऐकायला मिळणार नाही. पण त्याच्यावरती असे होल्स असतात, त्या बासरीवरती काय असतात, अशा होल्स असतात. त्या होल्सवरती ज्यावेळेस आपण असे फिंगर्स ठेवत असतो, मग त्याच्यामधले जे एअर कॉलम्स आहेत ती हवा जी आहे ती सरळ न जाता ती अशी vibrate, compression rarefaction, compression rarefaction असं करत करत ती हवा आपण जी तोंडातून फुकली आहे बासरीमध्ये, ते आपण फिंगर्स ज्यावेळेस हस हलवतो त्याच्यावरती ती compress rarefaction, compress rarefaction अशी त्याची वेव तयार होत असते आणि शेवटी त्यातून जो आवाज पडतो ती एक मेलेडियस ट्यून असते. अगदी सुंदर त्या बासरीमधून आपल्याला आवाज हा ऐकायला मिळत असतो. म्हणजे बासरीचं काय आहे, तुमचं जे wind instrument, it is depend on the frequency of the air column. Air कॉलमच्या फ्रिक्वेन्सीवरती त्याची जी फ्रिक्वेन्सी ऑफ the Sound जी आहे ती डिपेंड असते. सो स्टुडंट, फ्लुइड्स फ्लुइडचं तुम्हाला जे विंड इन्स्ट्रुमेंट आहे, जे हवा फुकून त्यातून आवाज, तुमची पिपाणी पण तुम्ही जत्रेमध्ये ती पिपाणी मिळते बघा, त्याच्यामध्ये कारण वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सीचं Sound करून हं ती पिपाणी जी आहे त्याच्यावरती जे एअर कॉलम्स आहे ते कमी जास्त करून त्याचा वेगवेगळा आवाज आपण ऐकू शकतो. The holes on the flute are open and close, open आणि क्लोज करून to change the length of vibrating air column. Vibrating air कॉलमची length काय करतो आपण इथे चेंज करतो. Frequency changes and produce production produces different type of sound. So अशा पद्धतीने फ्लुएट आपण बघितलं आहे. त्यानंतर तुम्हाला एक पुस्तकामध्ये खूप छान असं चित्र दिलेत बघा, वेगवेगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. Ide identify the instrument and discuss the sound. कशा पद्धतीने ह्या इन्स्ट्रुमेंटमध्ये Sound प्रोड्यूस होत असेल तर तुम्ही सगळ्यांनी हातात पेन घ्या किंवा पेन्सिल घ्या, पेन्सिलने लिहून घ्या की पहिलं इन्स्ट्रुमेंट कोणतं आहे, दुसरं. बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नसतं की अरे आपल्याला इन्स्ट्रुमेंट, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट कोणते आहे. सो सगळ्यांनी माहिती करून घ्या सगळे हे इन्स्ट्रुमेंट आहे. सो पहिलं जे इन्स्ट्रुमेंट आहे ते सगळ्यांनी बघितलं आहे सितार, की जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. दुसरं आहे शेहनाई, हं जे लग्नामध्ये वाजवतात शेहनाई, शेहनाई बजी म्हणतो आपण, बिस्मिल्ला खान, शेहनाई म्हटलं की बिस्मिल्ला खान हे नाव आपल्यासमोर येतं. त्यानंतर तिसरं सगळ्यांना माहीत आहे श्रीकृष्णाची फ्लुएट, बासरी. त्यानंतर चौथं माहिती सगळ्यांना तबला, तबला म्हटलं की झाकीर हुसेन आपल्या समोर येतात. त्यानंतर पुढचं जे आहे ते संतूर इन्स्ट्रुमेंट आहे. त्यानंतर पुढचं आहे ब्युगल. ब्युगल बघा, पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमांमध्ये दिल्लीला वगैरे तुम्ही ते ब्युगल बघितलं असेल, त्याच्या परेड चालू असते त्यावेळेस हे ब्युगल वाजवत असतात. त्यानंतर पुढे मॅन्डोलिन आहे, थोडं गिटारसारखंच असतं पण थोडंसं छोटी त्याची जी स्टेम असते ती काय असते, छोटी असते, मॅन्डोलिन म्हणतात. आणि पुढे आहे सॅक्सोफोन. सॅक्सोफोन पण तुम्ही लग्नांमध्ये वगैरे बघितलं असेल किंवा फॉरेन कंट्रीजमध्ये पण हे सॅक्सोफोनचा भरपूर यूज करत असतात. मग हे कुठले प्रकारचे इन्स्ट्रुमेंट आहे आणि त्यांच्यामध्ये Sound कशा पद्धतीने प्रोड्यूस होतो बघा. तर सगळ्यात पहिले आपण एका लेवलचे बघूया. तुम-, तुमचा जो सितार आहे, तुमचा जो संतूर आहे आणि तुमचं जे मॅन्डोलिन आहे, हे सगळे काय आहे, स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट आहे. म्हणजे यांना तारा आहे, या तारा छेडल्या की त्यांच्यातून आवाज प्रोड्यूस होत असतो. मग तुम्ही आन्सर कसं लिहिणार आहे, these all are vibrating string instrument. In these the sound the it is the sound is depend on the tension on the string. The greater the tension on the string, the higher the frequency of sound. The lower the tension on the string, the lower the frequency of sound. So अशा पद्धतीने स्ट्रिंगवरती जेवढं टेन्शन आहे त्याच्यावरती हा Sound तुमचा डिपेंड असणार आहे. हां, हे झाले तीन कॅटेगरीचे, कोणते, सितार, संतूर अँड मॅन्डोलिन. त्यानंतर आपण बघूया पुढचं फ्लुएट आहे, ज्याच्यातून एअर कॉलम व्हायब्रेट, आणि सॅक्सोफोन आहे आणि शहेनाई आहे, ज्याच्यात आपण हवा फुकून आवाज प्रोड्यूस तयार करतोय. सो याच्यामध्ये काय आहे, wind, they are the wind instrument, vibrating air column, and if the greater the length of column, ते कॉलमची लेंथ जर जास्त असेल the lower frequency of sound, म्हणजे लेंथ जास्त असेल तर कमी फ्रिक्वेन्सीचा Sound ऐकायला येतो आणि लेंथ जर कमी असेल तर जास्त फ्रिक्वेन्सीचा Sound. तुम्ही बघा व्हिडिओज बघा यूट्यूबवरती किंवा कशावरती बघा, ज्यावेळेस जे बासरी वाजवत असतात अगदी इझिली असं करतात, जास्त फ्रिक्वेन्सीचा आणि कमी फ्रिक्वेन्सीचा. सो हे अपोजिट आहे तिथे ना. त्यानंतर हे सगळे काय आहे, वाइंड इन्स्ट्रुमेंट आहे, फ्लुइड फ्लुइड सॅक्सोफोन अँड शेहनाई. त्यानंतर पुढे आहे tabla. Tabla is a percussion instrument, म्हणजे याच्यावरती काय आहे, एक मेम्ब्रेन आहे, ती स्ट्रेच मेम्ब्रेन आहे, त्याच्यावरती थाप दिली की आवाज आवाज प्रोड्यूस होतोय. So it is a percussion instrument. Skin produces, vibrating skin produces more sound if having the more tension. ती जी स्ट्रेच तबल्याची जी मेम्ब्रेन आहे ती अशी स्ट्रेच करून, त्याला गट्टे पण असतात बघा, ते गट्टे का बरं असतात, तुम्हाला तुम्ही ढोलकी बघितलं असेल, तबला बघितला असेल किंवा पखवाज बघितला असेल, त्याला काय लावलेले असतात, असे गट्टे लावलेले असतात. गट्टे कशासाठी लावलेले असतात, तर त्याच्यावरचे जे टेन्शन आहे, तर ताण आहे तो वाढावा म्हणून. ताण वाढल्यानंतर एका थाप्यामध्ये इतका छान आवाज त्याच्यामध्ये प्रोड्यूस होत असतो. म्हणजे these are the percussion instrument and the sound frequency is depend on the stretch membrane of that percussion instrument. त्याच्यावरची जी स्ट्रेच मेम्ब्रेन आहे ती किती ताणून त्याच्यावरती बसवली आहे त्याच्यावरती तो Sound हा प्रोड्यूस डिपेंड असतो. सो अशा पद्धतीने हे खूप सारे इन्स्ट्रुमेंट दिले आहे, त्याच्यामध्ये आवाज कसा प्रोड्यूस होता हे सुद्धा तुम्हाला मी आज इथे एक समजावून सांगितलं. सो छानपैकी Sound प्रोडक्ट Sound जो आहे तो कसा प्रोड्यूस होतो वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटमध्ये, म्युझिक काय आहे, नाव नॉईज काय आहे, Sound काय आहे, सगळं डिटेलमध्ये समजावून सांगितलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.